नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत फ्रेजेस शॉर्ट सेंटेन्सेस भाग क्रमांक 12वा. पहिलं वाक्य बघूया. त्याला आत आणा. त्याला आत आणा. वाक्य आहे ना, Bring him in. Bring him in. Bring म्हणजे आणणे, हिम म्हणजे त्याला आणि इन म्हणजे आत, असं आहे वाक्य. Bring him in. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, ढोंग करू नका. ढोंग करू नका. वाक्य ना, Don't pretend. Don't pretend. Pretend म्हणजे ढोंग आणि करू नका म्हणून न करण्यासाठी डोंट, म्हणून don't pretend. त्याच्यानंतर नेक्स्ट, पायाच्या टोकावर चाला. पायाच्या टोकावर चाला. वाक्य आहे ना, Walk on tiptoe. Walk on tiptoe. Tiptoe म्हणजे पायाच्या टोकावर आणि वॉक म्हणजे चालणे असं आहे ते. Walk on tiptoe. त्याच्यानंतर चौथं वाक्य, जोपर्यंत माझी चिंता आहे. जोपर्यंत माझी चिंता आहे. वाक्य ना, As far as I am concerned. As far as I am concerned. Concern म्हणजे चिंता आणि हॅज फार हॅज म्हणजे जोपर्यंत, आय म्हणजे माझी आणि आहेसाठी एम आलेलं आहे, असं आहे as far as I am concerned. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य, वैयक्तिकरित्या मला वाटते. वैयक्तिकरित्या मला वाटते. वाक्य ना, Personally I think. Personally I think. Personally म्हणजे वैयक्तिकरित्या आणि I think म्हणजे मला वाटते. त्याच्यानंतर नेक्स्ट, मी ते निरीक्षण केले आहे. मी ते निरीक्षण केले आहे. वाक्य ना, I have observed that. I have observed that म्हणजे मी काय केलेलं आहे? निरीक्षण केलेलं आहे, असं आहे ते. ऑब्झर्व करणे म्हणजे निरीक्षण करणे. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य, मी हे करून पाहू शकतो का? मी हे करून पाहू शकतो का? हे वाक्य आहे हो किंवा नाही याचं उत्तर येईल, त्याच्यामुळे हा ॲक्झिलरी व्हर्ब्सने सुरुवात होणार, म्हणजे ॲक्झिलरी व्हर्ब्सने सुरुवात केली जाणार. वाक्य येणार आणि शकतो का, शकणे, शकणेसाठी कॅन वापरलं जातं म्हणून कॅन आलेलं आहे. Can I try this on? Can I try this on? आणि क्वेश्चन्स मार्क, कारण प्रश्नार्थी वाक्य आहे म्हणून क्वेश्चन. Can म्हणजे शकण्यासाठी, ट्राय म्हणजे करून पाहू शकणे, this on आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं वाक्य, कृपया फाईल अपडेट करा. कृपया फाईल अपडेट करा. वाक्य ना, Please update the file. Please update the file. Update करणे, प्लीज म्हणजे कृपया आणि the file असं आहे ते. Please update the file. त्याच्यानंतर नववं वाक्य, तुमचा शहराचा दौरा आहे का? तुमचा शहराचा दौरा आहे का? हो किंवा नाही म्हणजे वाक्य येणार, ॲक्झिलरी व्हर्ब्सने सुरुवात होणार त्याची, कारण इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे, प्रश्नार्थक वाक्य आहे आणि हे वाक्य आहे साध्या वर्तमान काळातलं म्हणून डू वापरलेलं आहे. बघा, Do you have a city tour? Do you have a city tour? And questions mark. City म्हणजे शहर, टूअर म्हणजे दौरा. Do you have a city tour? And questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर दहावं वाक्य, तुम्ही मला माझा मार्ग शोधण्यात मदत करू शकता? तुम्ही मला माझा मार्ग शोधण्यात मदत करू शकता? अँड क्वेश्चन्स मार्क. हे पण हो किंवा नाही म्हणून एक्झिलरी व्हर्ब्सने सुरुवात. आता शकण्यासाठी कॅन वापरलं जातं. त्याच्यानंतर वाक्य कसं आहे ना, Can you help me find my way? Can you help me find my way? Find म्हणजे शोधण्यासाठी, हेल्प म्हणजे मदत आणि माय वे म्हणजे माझा मार्ग. वाक्य ना, Can you help me find my way? And questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर 11वं वाक्य, ते बँकेच्या शेजारी आहे. ते बँकेच्या शेजारी आहे. वाक्य ना, It's next to the bank. It's next to the bank म्हणजे ते बँकेच्या शेजारी आहे, म्हणजे जवळ आहे, नियर आहे. पण नेक्स्ट केलेलं आहे कारण नेक्स्टचा पुढे पण होतो. हां, पुढे पण त्याचा अर्थ होतो, म्हणजे पुढे आहे बँकेच्या, पण ते शेजारीच आहे, पुढे आहे पण शेजारी आहे, अशा अर्थाने ते नेक्स्ट इथे यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर 12वं वाक्य, मला हे उपयुक्त वाटते. मला हे उपयुक्त वाटते. वाक्य येणार, I find this helpful. I find this helpful. Helpful म्हणजे उपयुक्त वाटणे, म्हणून इथे आलेलं आहे find. I find this helpful म्हणजे मला हे उपयुक्त वाटते. त्याच्यानंतर 13वं, तुम्ही मला हे समजावून सांगाल का? तुम्ही मला हे समजावून सांगाल का म्हणजे सांगू शकता का, शकाल का असं. वाक्य ना, Could you explain this to me? Could you explain this to me? Explain करणे म्हणजे समजावून सांगणे. कुड वापरलेलं आहे कारण त्यांनी विनंती केलेली आहे. नम्र विनंती असते त्यावेळी कॅनच्या ऐवजी कुड यूज केलं जातं, कुड वापरलं जातं. त्याप्रमाणे इथे कुड वापरलेलं आहे.
त्याच्यानंतर नेक्स्ट 14वं वाक्य, आपण निरोगी खाणे आवश्यक आहे. आपण निरोगी खाणे आवश्यक आहे. वाक्य ना, You ought to eat healthier. You ought to eat healthier. Healthier म्हणजे चांगलं, निरोगी खाणे. ईट म्हणजे आहे ते, ईट म्हणजे खाणे आहे, हेल्दियर म्हणजे निरोगी आहे. म्हणून you ought to eat healthier म्हणजे आपण काय करायला पाहिजे? निरोगी खाणे खायला पाहिजे, आवश्यक आहे. त्याच्यानंतर 15 वाक्य, तुमच्या वेळेबद्दल धन्यवाद. तुमच्या वेळेबद्दल धन्यवाद. वाक्य ना, Thank you for your time. Thank you for your time म्हणजे तुमच्या वेळेबद्दल धन्यवाद. त्याच्यानंतर नेक्स्ट 16 वाक्य, मी तुमच्या मदतीसाठी आभारी आहे. मी तुमच्या मदतीसाठी आभारी आहे. वाक्य ना, I am thankful to your assistance. I am thankful to your assistance. इथे असिस्टन्स म्हणजे मदतीसाठी असतं, थँकफुल म्हणजे आभारी असणे असं आलेलं आहे. लक्षात घ्या, जसं वाक्य असेल त्याप्रमाणे त्या शब्दाचा अर्थ आहे. म्हणून I am thankful to your assistance. Assistance म्हणजे तुम्ही जे काही असिस्ट केलात, तुम्ही जे काही आम्हाला मदत केलात त्याबद्दल आम्ही आभारी आहे, मी तुमचा आभारी आहे, असं आहे वाक्य ते. त्याच्यानंतर नेक्स्ट 17वं, मला तुझा पोशाख आवडतो. मला तुझा पोशाख आवडतो. वाक्य येणार, I love your outfit. I love your outfit किंवा I like your outfit, दोन्हीपैकी काही चालेल. लव आणि लाईक म्हणजे आवडणेच होतं, म्हणून I love your outfit पण म्हणू शकता किंवा I like your outfit पण म्हणू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट 18 वाक्य, तुमचा आवाज छान आहे. तुमचा आवाज छान आहे. वाक्य ना, You have a nice voice. You have a nice voice. Nice म्हणजे छान, व्हॉइस म्हणजे आवाज. त्याच्यानंतर 19 वाक्य, मी खूप सर्जनशील आहे. मी खूप सर्जनशील आहे. वाक्य ना, शी is very, sorry मी नाही आहे ते ती, ती खूप सर्जनशील आहे. वाक्य ना, She is very creative. She is very creative. Creative म्हणजे सर्जनशील, व्हेरी म्हणजे खूप, शी म्हणजे ती आणि इजसाठी आहे, असं ओव्हरऑल वाक्य झालेलं आहे. She is very creative. त्याच्यानंतर नेक्स्ट 20 वाक्य, संगीत आरामदायी आहे किंवा संगीत आराममय आहे असं पण म्हणू शकतो. वाक्य ना, The music is relaxing. The music is relaxing. Relax म्हणजे होणे म्हणजे आरामदायी असणे, छान वाटणे असं आहे ते. The music is relaxing. अशा प्रकारे 20 वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत, इम्पॉर्टंट्स आहेत. वाचल्यावर तुमच्या ती व्यवस्थित लक्षात येतील, त्याच्यामुळे तुम्ही इग्नोर करू नका, व्यवस्थित करा. लक्षात आलं नसतील तर पुन्हा बघा आणि त्याप्रमाणे प्रॅक्टिस करा.
त्याचप्रमाणे आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्डइन अकाउंट पेज पण आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे पण तुम्हाला बरीचशी माहिती मिळेल, त्यामुळे तिथे आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये अशीच नवीन वाक्ये घेऊन, शॉर्ट सेंटेन्सेस घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.